कापूस कापूस लागवड कमी यायला काय कारण असू शकतं?
भाव न मिळाल्यामुळे
भाव नाही मिळणार.
कापूस पीक परवडत नाही ना हो.
नाही.
त्याला खर्च महाग जास्त आहे.
फवारणी वगैरे.
फवारणी मटेरियल महाग आहे.
त्यानंतर वेचणीला
मजुरा होईनी परवडत.
न भाव किती राहिला म्हणजे कापसाला तर शेतकऱ्याला?
कमीत कमी आठ हजार भाव पाहिजे.
आठ हजार. तेव्हा शेतकऱ्याला कुठेतरी परवडेल. काही खतांचं काही टंचाई जाणवते का?
हा वाटतं आहे
युरियाच्या. अच्छा. म्हणजे कृत्रिम टंचाई आहे का काय ख वरूनच स्टॉक नाही असं?
वरून स्टॉक नाही सांगता
असं सांगतायत. किती दादा हे क्षेत्र?
हे क्षेत्र आहे सहा एकर.
सहा एकर. व काही ठिकाणी कापसाची जी परिस्थिती थोडीशी पावसाअभावी दिसते.
हो.
पाऊस पाहिजे अजून.
पाऊस पाहिजे.
म्हणजे मनासारखं म्हणजे पाहिजे तसा पाऊस झालेला नाही.
नाही नाही.
अच्छा. कोरडवाहूसाठी पाऊस ज
पाऊस अति आवश्यकता आहे.
आवश्यकता.
कपाशीला भाव नाही म मक्काला भाव नाही हरभऱ्याला भाव नाही काय मजुरी कुठून वाढवू?
हां. हं. हं.
आणि मजूर मागता दोनशे रुपये रोज मागता आमच्याजवळ.
मग शेतकऱ्यांना भाव वाढेल.
पंधराशे रुपयाची बॅग आहे मटेरियलची हजार रुपयाची बीची थैली आहे.
हं.
दोन हजाराचे मक्याचे आहे फवाराला भाव आहे आणि आमच्या शे मालालाच कसं भाव नाही
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
भाव नाही शेतीवाल्याला शेती पुरत नाही.
भाव वाढला पाहिजे. वर कामं.
निंदणी चालू आहे. रात्रंदिवस पाणी भरावं लागतं शेतामध्ये.
हं, हं.
रात्री एक वाजता लाईट येते.
हं.
एवढ्या रात्री उठून यावं लागते झोप सोडून. आणि शेतीमालाला भाव नाही. मजूर म्हणता आम्हाला परवडत नाही. शेतीमालाला भाव नाही. मग शेतकऱ्यानं करावं काय? आत्महत्या?
बरोबर. ते तर शेत ज्यावेळेस शे शेतकऱ्यांचा शे माल येतो घरी त्यावेळेस भाव मिळत नाही.
हो. आणखी अवकाळी पाऊस येतो त्याच्यामध्ये नुकसान होऊन जातं.
नुकसान होऊन जातं.
हां. काय करावं शेतकऱ्याने?
हो हो.
आणि केल्याशिवाय पर्याय नाही आहे.
पर्याय नाही.
हां. अशी आहे फजिती शेतकऱ्याची. काय करता?
बाबा जे या शेतक या निवडणुकीच्या टायमाला शेत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं आश्वासन दिलं होतं.
हो. आणि काही कर्ज माफ करत नाही काही करत नाही. देऊ देऊ करता फक्त.
देव देव करता.
हां.
आणि सगळ्या
बिचारे गरीब शेतकरी काही कर्ज काढून घे काही दागिने मोडून खर्च लावतो शेतीला काही बैल गेलं इकून चालवता कसं तरी आपलं लो लोटगाडा.
आणि शेता शे आपला खतांच्या याचा भाव वाढतो आहे.
किती भाव वाढला आहे आता समजून घ्या तुम्ही. दहा सव्वीसचे भाव किती सतरा अठराशेवर गेले.
बरोबर.
पर फवारणीचे भाव कुठे गेले?
फवारणी. बियाणे.
मजुराची मजुरी एक टाकी खाली करताना तीनशे रुपये मागता.
बियाणे.
फवारणी करायला.
बियाण्याचा का का भाव.
बियाण्याचे भाव साडे सातशे होती तर आता नऊशे रुपयाला बॅग भेटून राहिली ते.
सर्व भाव वाढलेले आहे.
सगळे भाव वाढून गेले. आणि शेतकऱ्याचे भाव रिवर्स येऊन राहिला.
आणि व्यव
मागच्या वर्षी दहा हजार रुपये आमच्या पिकी भेटून गेला होता.
हां हां.
यावर्षी पाच हजार रुपये जमून राहिला. म्हणजे निम्मे रास.
रिम्मी.
हां.
म्हणजे ते शेतकऱ्यांनी फक्त मेहनत करावी.
फक्त मेहनत राबू राब राब राबावं फक्त बैलासारखा.
बरोबर.
हो. आणि याचे त्याचे कबोचे उचला आणि कर्ज फेडत बसा.
अच्छा.
असं आहे शेतकऱ्याचं जीवन.
जीवन.
हो.